नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, अनेक दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामध्ये सांगितले जात आहे की आजपासून महिलांना ST प्रवासात शंभर टक्के सवलत. मित्रांनो, ही सवलत खोटं आहे की खरं आहे याचा दावा आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघितले असाल की हा व्हिडिओ भयंकर प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे आणि यामध्ये सांगितलं आहे की महिला प्रवाशांना ST बसमध्ये शंभर टक्के सूट मिळालेली आहे. पण हे खरं आहे का, त्याबद्दल आज आपण महाराष्ट्र सरकारने कोणती योजना जारी केलेली आहे त्याबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, महिलांना ST प्रवासात शंभर टक्के सवलत देण्यात आली आहे असा दावा केला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे छायाचित्र वापरून शासनाने असा निर्णय घेतल्याचा आणि संपूर्ण महाराष्ट्र फिरता येणार असा दावा एका बातमीच्या माध्यमातून करण्यात आला आहे. मित्रांनो, त्या बातमीच्या माध्यमातून हा दावा करण्यात आला असून यांचा स्क्रीनशॉट सर्वत्र व्हायरल होत आहे. दावा करणाऱ्या व्यक्ती व्हॉट्सअपवर संबंधित बातमीची लिंक सुद्धा जोडत आहे. मित्रांनो, मी आपल्या चॅनलतर्फे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असलेल्या या बातमीचा आणि त्यामधील दाव्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर मला असं कळलं की सर्वप्रथम महाराष्ट्र शासन महिला बस प्रवासात शंभर टक्के सवलत या कीवर्डचा वापर करून गुगलवर शोध घेण्यात आला. मात्र आम्हाला अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेण्यात आल्याचे दिसून आले नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा महाराष्ट्र सरकारने इतका मोठा निर्णय घेतला असल्यास त्या संदर्भातील घोषणा किंवा माहिती देणाऱ्या बातमी प्रसिद्ध होणे अपेक्षित असते. मात्र असे कोणतेही मीडिया रिपोर्ट्स आम्हाला मिळाले नाही. दरम्यान महाराष्ट्र सरकारच्या यापूर्वी सुरू असलेल्या महिलांसाठीच्या पन्नास टक्के बस प्रवास सवलत योजनेची माहिती आम्हाला मिळाली आहे. त्यासंबंधी पन्नास टक्के सवलत योजना सतरा मार्च दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या अर्थसंकल्पात नऊ मार्च रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला सन्मान योजनेची घोषणा केली होती. बस प्रवास करणाऱ्या महिलांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत जाहीर करण्यात आली. प्रत्यक्षात सतरा मार्च पासून योजनेला प्रारंभ झाला. व्हायरल दाव्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे छायाचित्र वापरण्यात आले आहे. त्यामुळे शंभर टक्के सवलती संदर्भात मुख्यमंत्र्यांनी कोणती घोषणा केली आहे का याचा शोध घेण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अधिकृत खाते तसे फेसबुक पेजही धुंडाळून पाहिले. मात्र बस प्रवास संदर्भात अशी कोणतीही योजना त्यांनी जाहीर केल्याचे आम्हाला पाहण्यात आले नाही. त्याच दरम्यान आम्ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर या प्रकारची कोणतीही घोषणा झाली आहे का याचा शोध घेतला, पण आम्हाला व्हायरल दाव्याच्या दृष्टीप्रमाणे कोणतीही अशी सवलत मिळालेली नाही. महामंडळाकडून तीस विविध सामाजिक घटकांना प्रवासी भाड्यात सवलती देण्यात येते. बसमधून विविध सामाजिक घटकांना देण्यात येत असलेल्या प्रवासी भाडे सवलत योजना अशी माहिती वेबसाईटच्या सेवा या विकल्पामध्ये वाचायला मिळाली. मात्र या ठिकाणी दिल्या जाणाऱ्या सवलतीमध्ये महिलांना बस प्रवासात शंभर टक्के सवलत दिली जात असल्याचे लिहिण्यात आलेले नसल्याचे आमच्या निदर्शनास आले. आम्ही वेबसाईटच्या संपर्क या विकल्पामधून महामंडळाला सह जनसंपर्क अधिकारी तथा जनमाहिती अधिकारी यांचा क्रमांक मिळवला. या कार्यालयात संपर्क साधला असता असे कोणतेही शंभर टक्के सवलती योजना महाराष्ट्र सरकारने किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले नाही.
तसा कोणताही आदेश आलेला नाही अशी माहिती मिळाली आणि आम्ही महाराष्ट्रातील Mumbai येथील Mumbai सेंट्रल या बसस्थानकाशी संपर्क साधला. तेथील जनसंपर्क विभागानेही व्हायरल दावा पूर्णपणे खोटा असल्याची माहिती आम्हाला दिली. हा दावा व्हायरल झाल्याने अनेक महिला प्रवासी पूर्णपणे मोफत प्रवासाची मागणी करीत आहे. मात्र अधिकृतपणे कोणतीही घोषणा झालेली नसल्याने अशी सवलत दिली जात नाही अशी माहिती आम्हाला देण्यात आली आहे. दरम्यान आमच्या तपासात व्हायरल दावा खोटा आणि दिशाभूल करणारा असल्याचे दिसून आले. महिलांना शंभर टक्के बस प्रवासात सवलत योजना आजपासून म्हणजेच कोणत्या तारखेपासून स्पष्ट उल्लेख नसलेला हा दावा तथ्यहीन असल्याचे स्पष्ट झाले आहे. महिलांना बस प्रवासात शंभर टक्के सवलत देण्याची सरकारी योजना असून आजपासून अंमलबजावणी सुरू आहे असे सांगणारा व्हायरल दावा खोटा आणि दिशाभूल करणारा असल्याचे आमच्या तपासात स्पष्ट झाले आहे.
मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.